नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण स्नॅक्स बघतोय. उन्हाळा आहे, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, छान छान मुलांसाठी स्नॅक्स बनवावे लागतात. तर त्यातला आणखीन एक मस्त स्नॅक्स म्हणजे सुझी कुरकुरे. तर चला आपण सुझी कुरकुरे बनवायला घेऊया. सुझी कुरकुरे बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा घ्यायचा आहे. रवा बारीक किंवा मोठा कोणताही चालेल. त्यामध्ये मीठ घालायचे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. आपण सगळ्यात पहिल्यांदा कुरकुऱ्यावर घालायचा मसाला तयार करूया. त्यासाठी मिरी पावडर, ह्याचं पण प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर पुदिना पावडर, चाट मसाला, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या कुरकुऱ्या तयार झालेल्या कुरकुऱ्यावर घालायचं आहे. आता आपण हे मिक्सरमधून जो आपण रवा घेतला होता तो बारीक करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण जिरा पावडर घालणार आहोत. मीठ ऑलरेडी आपण घातलेलं आहे. त्याचबरोबर थोडासा ओवा घालणार आहोत. आणि हे छान कोमट पाण्याने मळून घेणार आहोत. लागेल तसं कोमट पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं. आपण असं मळलेलं पीठ एक तास दोन तास झाकून ठेवायचं आहे. दोन तास छान झाकून ठेवला की रवा छान मुरून येतो आणि आपल्याला लाटता येतो. दोन तासानंतर आपला रवा छान मुरून आलेला आहे आणि असं छान आपल्याला पीठ तयार, मऊसूत पीठ तयार होतं. तर आता आपण ह्याची पोळी लाटूया. आता ह्याच्या साईडच्या कडा आहेत ह्या कट करून घ्यायच्या आणि आपल्याला मधला चौकोन वापरायचा आहे. आता ह्या मधल्या चौकोनाच्या तीन आपण पट्ट्या काढणार आहोत आणि एक एक पट्टीचा वापर करणार आहोत. आता आपल्याला ह्या पट्टीचे ट्रायंगल कापायचे आहेत.
असे छान ट्रायंगल कापून हे कुरकुरे तयार करून घ्यायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. आपण बाकीचे सुद्धा या पद्धतीचे ट्रायंगल कापून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे ट्रायंगल शेप कापलेले आहेत ते घालायचे आहेत. तेल फार गरम नाही करायचं, मध्यम गरम करायचं, नाहीतर एकदम लाल होतात. तर आपल्याला हे खुसखुशीत होण्यासाठी मध्यम तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये हे सगळे ट्रायंगल कापलेले ते सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. असे मस्त कुरकुरीत तळून झालेले. आता एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. असे हे तळून झाले की गरम असतानाच त्यावर तयार केलेला मसाला घालायचा आहे आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असतानाच मसाला घातला की तो मसाला त्याला लागतो आणि अतिशय छान टेस्टी असे कुरकुरे तयार होतात.